शेतकरी बांधवांनो, राहिलेला शेतकऱ्यांचा खरीप 2024चा पीक विमा आणि राहिलेला उर्वरित पीक विमा जी रक्कम शेतकऱ्यांकडे राहिली म्हणजेच की शेतकऱ्यांची शासनाकडे बाकी होती, कंपनीकडे बाकी होती, ती रक्कम आता 31 मार्च 2025 पूर्वी राहिलेला सर्व काही पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार. म्हणजेच की अर्थात राज्य हिस्सा अनुदान जी रक्कम आहे ती लवकरच राज्य शासन जे की आता पीक विमा कंपन्यांना अदा करणार अशी माहिती जे की महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे यांनी आज विधानसभेत बोलत असताना दिलेले. काही आमदारांनी त्यांना काही प्रश्न विचारले, त्याचं उत्तर त्यांनी दिले. याच्या संदर्भात संपूर्ण काय माहिती ती त्या एका सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, जो की मी त्या स्क्रीनवरती प्ले करतो. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा शेतकरी बंधूंनो, आणि तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर चॅनलला देखील नक्कीच सबस्क्राईब करून घ्या.
जवळपास मी उत्तर दोघांचंही देतो, तुम्ही प्रश्न विचारा, काय अडचण नाही. त्यामुळे त्यामध्ये दोन्ही याच्यामध्ये मॅटर सारखेच आहेत, काही फार विशेष फरक नाही. परंतु विटेकर साहेबांनी
ठीक आहे,
ठीक आहे, दोन्ही प्रश्नाचे उत्तर एकत्र देतो मी, पण तुम्हाला वाईट वाटलं तर तुम्ही परत दुसरा प्रश्न विचारा, मी उत्तर देतो.
त्यांचं उत्तर देऊ द्या ना, त्यांचं उत्तर देऊ द्या मग.
महोदय, ही लक्षवेधी मदत व पुनर्वसन विभाग तसेच कृषी या दोन विभागाशी संबंधित आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम 2016 पासून राबविण्यात येत आहे. सन 2023-24 पासून सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून शेतकऱ्यांना प्रति अर्ज केवळ 1 रुपया भरून योजनेत सहभागी होता येते. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2024 मध्ये परभणी जिल्ह्यात या योजनेची अंमलबजावणी ICICI Lombard general insurance कंपनीमार्फत करण्यात येत आहे. खरीप 2024 मध्ये परभणी जिल्ह्यात 7,63,062 विमा अर्जाद्वारे शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेऊन 5,23,858 हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित या ठिकाणी केलेले आहे. खरीप 2024 मध्ये पर्जन्यमानातील असाधारण तफावत तसेच नैसर्गिक आपत्ती, पूर परिस्थिती ज्यामुळे एकूण पीक पेरणी क्षेत्राच्या 25% जास्त क्षेत्र बाधित झाल्याने सर्व 52 अधिसूचित महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत 25% अग्रिम रक्कम नुकसान भरपाई देण्याकरता दिनांक 30/9/2024 रोजी जिल्हाधिकारी परभणी यांनी अधिसूचना निर्गमित केली आहे. खरीप 2024 मध्ये नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान याकरता 426.55 कोटी अंतरिम नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 2024 करता एकूण 2197.15 कोटी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांना राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान उपलब्ध करून देण्याची कार्यवाही प्रगतीत असून त्यानुसार सर्व पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करण्यात येईल. परभणी जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे शेती फळपिकाखालील माहे जानेवारी ते डिसेंबर 2024 मध्ये 4,10,035 हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून बाधित क्षेत्राला 473.44 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे व त्यापैकी 417.12 कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 56.32 कोटी इतका निधी प्रलंबित आहे आणि मराठवाडा विभागासाठी हीच रक्कम 3067.52 कोटी मंजूर असून 2458.62 कोटी वितरित केलेला आहे. अद्याप रुपये 608 कोटी इतका निधी वितरित करण्याचे प्रलंबित आहे. शासनाने आतापर्यंत 2728 कोटी मदत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना वितरित केलेली आहे. शासनाच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये सर्व प्रलंबित मदतीचा निधी वितरित करण्याची कारवाई करण्यात येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर उपलब्ध होईल. अध्यक्ष महोदय,
राहुल बोला.
हे खरीपाचे पैसे आहेत.
राहुल बोला.
ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे भेटले होते. हे शासनाचं पाप आहे. शासनानं स्वतःचा हिस्सा भरला नसल्यामुळं आज शेतकऱ्याला तुमच्या तोंडाकडे बघावं लागतंय. ज्यावेळेस तुम्ही रोड बांधता, एखादा बोगदा मुंबईमध्ये बांधता तर 50-50 हजार कोटी रुपये दिले जाते आणि शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे शेतकरी रोज बोंबलतोय, आम्ही रोज तिथं आंदोलन करतोय आणि आपण आज नुसतं आकडेवारी ह्या सगळ्या सभागृहात वाचून दाखवता.
राहुलजी स्पेसिफिक स्पेसिफिक स्पेसिफिक
माझं स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज की 58 कोटी जे माझ्या मतदारसंघातले माझ्या जिल्ह्यातले पेंडिंग आहे, जे आमच्या अधिकाराचे आहेत, जे आमच्या हक्काचे आहेत, ते हक्काचे पैसे तुम्ही रोखू का शकता आणि कसं शकता?
एवढंच विचारा.
ज्यावेळेस की यामध्ये नियमामध्ये आहे की एक महिन्याच्या आत शासनानं आपलं प्रीमियमचे पैसे केंद्र शासनाकडे वर्ग करावे अशा प्रकारचा नियम असताना सुद्धा हे नियम डावलून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा अधिकार या शासनानं कुणी दिलेला आहे? आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये मायक्रो इरिगेशनचे सुद्धा अध्यक्ष महाराज पैसे असेच पेंडिंग आहेत.
स्पेसिफिक प्रश्न विचारा, वेळ नाही आहे.
म्हणून माझा एकच प्रश्न आहे की आपण जे पेंडिंग जे आमच्या मतदारसंघातले परभणी जिल्ह्याचे प्रलंबित जो विषय आहे, हे अग्रिम रक्कम आपण ऍडव्हान्स शासनाकडे कधी वर्ग करणार आणि किती दिवसात आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही पैसे देणार, हा माझा एकच प्रश्न आहे.
राज्य सरकारने ICICI Lombard कंपनीला हप्त्यापोटी 356 कोटी रुपये 5 महिन्यापूर्वी दिलेले आहेत. उर्वरित केवळ 99 कोटी रुपयांचा हप्ता सरकारकडे येणे शिल्लक राहिल्याचे कारण दाखवून कंपनी शेतकऱ्यांना विमा वाटप करण्यास टाळाटाळ करत आहे. माझा प्रश्न एवढाच आहे साहेब, अध्यक्ष महोदय, की विमा कंपनीकडे 5 महिन्यापासून सरकारचे 356 कोटी रुपये जमा आहेत, त्याचे व्याजही कंपनीला मिळत आहे. मग कंपनीने सरकारच्या 99 कोटी रुपयाचे निमित्त करून शेतकऱ्यास वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे का? केंद्र सरकार व राज्य सरकारची रक्कम कंपनीकडे जमा असतानाही त्या जमा असलेल्या रकमेतून आजपर्यंत कंपनीने शेतकऱ्यांना विमा वाटप का केला नाही? कंपनीने त्यांचे वाटप केव्हापासून सुरू करणार?
स्पेसिफिक स्पेसिफिक प्रश्न विचारा.
तसेच सरकार उर्वरित 99 कोटी रुपयांचा हप्त्यापोटी शेतकऱ्यांना वेठीस धरण्या ICICI कंपनीला काळ्या यादीत टाकण्यास शासन कोणती कारवाई करणार, याचं उत्तर मला या ठिकाणी अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय उत्तर द्या. दोन्ही उत्तर द्या, दोन्ही.
अध्यक्ष महोदय, की यामध्ये 110% जास्त दायित्व 1927 कोटी रुपये दायित्व 2024-25 या अर्थसंकल्पाच्या तरतुदीतून वितरित केले आहे.
हो, ते काय फिट नाही.
आता सदर हप्ता रक्कम वित्त विभागाकडून BDS वर उपलब्ध करून घेण्यात येत आहे. साधारण हे अधिवेशन बजेट अधिवेशन असल्यामुळे वित्त विभागाकडनं फाईल अजून क्लिअर झाली नाही, पण एक 4-8 दिवसामध्ये मार्च एंडच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होतील.
अध्यक्ष महोदय, 31 मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे BDS वर उपलब्ध होतील.
ते बोलतात ना 30 मार्च आतमध्ये.
तर जसं की शेतकऱ्यांना जे की काही आमदारांनी विधानसभेमध्ये काही प्रश्न उपस्थित केले, त्याला उत्तर देत असताना माणिकरावजी कोकाटे कृषीमंत्री यांनी जी माहिती दिलेली आहे की 31 मार्च 2025 पर्यंत राज्य अनुदान जी रक्कम आहे जी शासनाकडे अद्याप बाकी आहे विमा हप्त्यापोटी, ते लवकरातच कंपन्यांना अदा करून जे की कंपन्यांच्या माध्यमातून राहिलेला एक सर्व काही पीक विमा 31 मार्च 2025 पर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वितरण करण्यात येईल अशी माहिती त्यांनी आज विधानसभेमध्ये दिलेली आहे. तर नक्कीच व्हिडिओला माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओ, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.